नमस्कार मित्रांनो, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. अनेकदा आपण घर किंवा जागा विकत घेतो, पण वीज बिल नावावर करायला विसरून जातो. भविष्यात सरकारी कामात किंवा पत्त्याचा पुरावा म्हणून बिल हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आज आपलं लाईट बिल नावावर कसं करायचं याची संपूर्ण प्रोसेस आपण बघणार आहोत. जास्तीत जास्त 10-15 मिनिटात आपलं बिल नावावर होऊन जाईल. आपल्याला काही अडचण आल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्की मदत करतो. बिल नावावर करण्यासाठी डॉक्युमेंट काय लागतील आणि काय काय आपल्याला प्रोसेस करायला लागेल हे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नावातील बदल करण्यासाठी लागणारे कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. 1. चालू टॅक्स पावती किंवा इंडेक्स 6 महिन्याच्या आतील, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड. 3. चालू महिन्याचे बीज भरलेली पावती. 4. मालकी हक्कात एकापेक्षा जास्त नावे असल्यास 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती संमतीपत्र ॲफिडेविट. मालकी हक्कात पती व पत्नी दोघांची नावे असल्यास संमतीपत्राचा बॉन्ड करू नये. अर्ज 2 प्रतीमध्ये सादर करावा. आणि ऑनलाईन कसा करायचा याची प्रोसेस आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. ही कागदपत्र आपण तयार ठेवा आणि डॉक्युमेंट्स स्कॅन करून तयार करा. आपण जर मोबाईलवरून ऑनलाईन प्रोसेस करणार असेल तर गुगलवरती जाऊन डेस्कटॉप मोड चालू करून घ्या. नसेल तर कॉम्प्युटरवरती करणार असेल तर सर्वप्रथम महावितरणच्या वेबसाईटवर जायचं किंवा महावितरण ॲप डाउनलोड करायचं. त्यानंतर आपल्याला कंझ्युमर ॲपमध्ये किंवा कंझ्युमर पोर्टलवरती नाव चेंज करण्याचा पर्याय दिसेल. आपल्याकडे जर महावितरणचं अकाउंट नसेल ते कसं सुरुवात करायचं हे देखील आपण बघणार आहोत. महावितरणचं एक असं पेज ओपन होईल, त्या पेजवरती आपण इकडं डाव्या कोपऱ्यात नवीन सदस्य नोंदणी असा पर्याय आहे, त्या पर्यायावरती आपण क्लिक करून घ्यायचा आहे. नवीन नोंदणी पर्याय आल्यानंतर ग्राहकाची माहिती, आपल्याला आपला ग्राहक क्रमांक, mobile number, email ID, email IDवर आलेला OTP टाकायचा आहे. प्रवेश नाम हे आपण स्वतः निवडायचं आहे आणि पासवर्ड जो की आपल्याला बनवायचा आहे. पासवर्ड बनवत असताना पहिला अक्षर कॅपिटल असायला पाहिजे, त्यामध्ये अंक किंवा सिम्बॉल हा वापरला पाहिजे. व्हिडिओ थोडा लांब झाला तरी आपण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपल्याला स्टेप बाय स्टेप माहिती देत आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला लाईट बिल नावावर करण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. काही माहिती मी हाईड केलेली आहे. सर्वप्रथम आपण ग्राहक क्रमांक भरलेला आहे, मोबाईल नंबर टाकलेला आहे, ईमेल ID टाकलेला आहे, ईमेल IDवर आलेला OTP टाकलेला आहे आणि नाव आपल्या मनाने आपण तयार करणार आहे, पासवर्डही आपण आपल्या मनाने तयार करणार आहे. त्यानंतर नोंद करा ह्या बटनावरती आपण क्लिक करणार आहे.
नोंद करा, या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला "Your account has been register successfully. You may now log in using log in name and password" अशा प्रकारे आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपण प्रवेश नाव म्हणजे आपण जे नाव बनवलं होतं ते युजर ID टाकायचं आहे आणि खाली पासवर्ड टाकून या बॉक्समध्ये कॅप्चा करायचा आहे आणि प्रवेश या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला काही अडचण आल्यास आपण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशा प्रकारे आपण इथं नाव, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून प्रवेश या बटनावरती क्लिक केलेलं आहे. यानंतर एक नवीन पेज आपल्याला ओपन झालेलं दिसेल. अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन झालेलं आहे आणि आपल्याला आलेला OTP आपण या ठिकाणी टाकून लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. OTP टाकल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायला विसरायचं नाही. मी माझ्या मोबाईलवरती आलेला OTP इथं टाकलेला आहे. त्यानंतर व्हॅलिडेट OTPवरती क्लिक करून घ्यायचं आहे. OTP टाकून व्हॅलिडेट केल्यानंतर आपल्याला इथं खातेदाराचं नाव दिसणार आहे, ग्राहक क्रमांक दिसणार आहे आणि खाली आपण ह्या गोल रकान्यामध्ये क्लिक करायचं आहे आणि त्याच्या खालोखाल गेल्यानंतर नाव बदला हे असं एक ऑप्शन दिसत आहे. व्हिडिओ इथपर्यंत सगळ्यांना समजलेला असेल. नसेल, काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्स नक्की कळवा. आपण त्या रकान्यावरती क्लिक करून नाव बदला, चेंज ऑफ नेम रिक्वेस्ट या ऑप्शनवरती आपण क्लिक केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला समोर दुसरं एक पेज ओपन होईल. फॉर्म you नाव बदलणे असा फॉर्म ओपन होईल. फॉर्म भरण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. कृपया संबंधित स्तंभात पूर्ण आणि योग्य माहिती भरा. अपूर्ण किंवा चुकीच्या माहितीसाठी अर्जदार संपूर्णपणे जबाबदार असेल. अर्जदारास विनंती आहे की भविष्यातील अर्जाचा मागोवा घेण्यासाठी विनंती ID लक्षात ठेवा. अर्जदारास आपल्याद्वारे प्रदान केलेल्या ईमेल, मोबाईलवरती महावितरण अधिकारी किंवा कॉल सेंटर प्रतिनिधी संपर्क साधू शकतात सत्यापनासाठी. ईमेल ID, mobile number अनिवार्य आहे आणि कृपया इथे क्लिक करा नाव बदल्यासाठी आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्यासाठी आणि इथे क्लिक करा अधिक माहिती जाणून घेण्यासाठी. त्यापेक्षा आपण अगोदरच आपल्याला नाव बदलण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची माहिती घेतलेली आहे. सिक्युरिटी डिपॉझिटच्या हस्तांतरणासाठी जुन्या ग्राहकाची संमती दिली पाहिजे. अशी संमती नसल्यास येणारे ग्राहक सुरक्षा ठेव भरेल. थकबाकीदाराच्या बाबतीत या अर्जावर प्रक्रिया केली जाणार नाही आणि नवीन ग्राहकांना माहिती पाठवली जाईल. नाव बदलण्यासाठी विनंती केवळ ऑनलाईन स्वीकारली जाईल. महावितरणच्या कोणत्याही कार्यालयात कोणतीही कागदपत्रे सादर करावी लागणार नाहीत.
असा आपल्याला सूचना आणि you form open झालेला असेल आणि इथं आपली माहिती दिसेल. त्यानंतर आपण समोर प्रक्रिया करणार आहोत. प्रक्रिया सुरू करत असताना आपल्याला पहिलं आपलं नाव निवडायचं आहे. आपलं नाव, मधलं नाव, आडनाव टाकून घेतल्यानंतर इथं आपल्याला संपूर्ण नाव दिसेल. Email ID, mobile number टाकून घ्यायचा आहे. नाव हस्तांतर दुरुस्त करण्याचे कारण आपल्याला यामध्ये सिलेक्ट करायचं आहे आणि कोणतेही अनिवार्य संबंधित कागदपत्र या राखाण्यात आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याकडे कोणती कागदपत्र आहेत ते आपण त्यानुसार या राखाण्यात क्लिक करून घ्यायचं आहे. कोणाचीही माहिती वैयक्तिकरित्या ओपन होणार नाही या कारणासाठी मी एक माहिती हाईड केलेली आहे. अशा प्रकारे मी माझं पहिलं नाव, मधलं नाव आणि नाव टाकून घेतलेलं आहे. ग्राहकाचं पूर्ण नाव इथं दिसत आहे. ईमेल ID आहे, मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि कारण ही निवडलेलं आहे. अशा प्रकारे मी कारण निवडून माझ्याकडे असलेले दस्तावेजही मी क्लिक केलेले आहे आणि त्यानंतर जनरेट OTP या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जनरेट OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती आलेला OTP आपण इथं टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा इथं काही सूचना बघायला मिळतील. त्या सूचना काय मी वाचणार नाही, परंतु आपण काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहेत. आणि डाव्या कोपऱ्यामध्ये जो बॉक्स दिलेला आहे इथं क्लिक करायचं आहे. दिलेल्या अटी मला मान्य आहेत. त्यानंतर आपण ज्या शहरातून, ज्या गावातून, ज्या ठिकाणावरून अर्ज करणार आहे त्या संदर्भात इथं आपण लिहायचं आहे. सूचना आपण काळजीपूर्वक वाचायच्या आहेत आणि त्याचं तंतोतंत पालन करणे आवश्यक आहे. मी दिलेल्या अटी मान्य आहे म्हणून या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. आपल्याला असं ब्लू टिक दिसेल. त्यानंतर शहर निवडलेलं आहे आणि पाठवा यावरती क्लिक केलेलं आहे. पाठवा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याकडे A1 number generate झालेला असेल.
अशा प्रकारे A1 number generate झालेला आपण ॲप्लिकेशन नंबर, व्हॅल्यू नंबर टाकायचा आहे. खालच्या बॉक्समध्ये कॅप्चा टाकून जनरेट OTPवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर मोबाईलवरती आपल्याला OTP येणार आहे. OTP आल्यानंतर आपण आपला OTP टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं ॲप्लिकेशन ID दिसणार आहे, ॲप्लिकेशन गेलेली डेट दिसणार आहे, ओल्ड आपला कंझ्युमर नंबर दिसणार आहे, ओल्ड कंझ्युमर नेम दिसणार आहे आणि आपण जे नवीन भरले ते देखील दिसणार आहे. आणि आपला मोबाईल नंबर दिसेल, कॅटेगरी दिसेल, service type change in name दिसेल, आपलं रिजन, सर्कल, सब डिव्हिजन दिसेल आणि आपली डॉक्युमेंट अपलोड केले आहेत का नाही हे देखील दिसेल. ॲप्लिकेशन स्टेटस, ॲप्लिकेशन रिसिव्ड असं दिसेल. त्यानंतर आपल्याला अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट अपलोड करायची आहेत. आपण आपली टॅक्स पावती, आधार कार्ड तसेच फॉर्म नंबर X upload करणार आहोत आणि ते करण्यासाठी आपल्या मोबाईलमधून किंवा कॉम्प्युटरमधून आपण सेव्ह केलेली फाईल, स्कॅन करून ठेवलेली फाईल आपण इथं अपलोड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला 120 रुपये भरण्यासाठी प्रोसेसिंग फीचं डिमांड नोट नाहीतर कोटेशन मिळणार आहे आणि आपण कोटेशन फी भरून फॉर्म सबमिट केला की आपला अर्ज 10 ते 12 दिवसात आपलं बिल, अर्ज अप्रूव्ह होऊन आपलं बिल आपल्या नावावर होईल. त्यासाठी कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. अत्यंत सोप्या पद्धतीनं आपलं नाव बिल चेंज होईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि आपल्याला काही अडचण असल्यास आपण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.